Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात श्री केदारदादा पाटील, अध्यक्ष, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच तक्षशिला आणि बौद्ध विहार येथे केदारदादा पाटील, सर्व पदाधिकारी यांनी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी बोलताना केदारदादा म्हणाले की बाबासाहेब हे कायदेतज्ञ, उत्तम पत्रकार, उत्तम राजकारणी आणि उच्च शिक्षित होते. या सर्वांचा फायदा बाबासाहेबांनी समाजातील तळागाळातील लोकांच्या उन्नतीसाठी केला. बाबासाहेबांना केवळ जयंतीपुरते आठवण न करता कायम त्यांना व त्यांच्या विचारांना, शिकवणीला आचरणात आणणे काळाची गरज आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.